भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भाजपा सावंतवाडी विधानसभेच्या वतीने काँग्रेसचा निषेध, मातृशक्तीचा सन्मान. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आईबाबत चुकीचे विधान केलेबाबत काँग्रेसचा निषेध. ज्या भारतीय संस्कृतीने स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असे सांगून मातृशक्तीला सर्वोच्च स्थान दिले, त्याच संस्कृतीचा मान राखत आपण सर्वजण एकत्र उभे आहोत. मात्र काही राजकीय विचारधारांनी या पवित्र नात्यावर आघात करण्याचे काम केले आहे. पंतप्रधान कोणत्याही पक्षाचे असले तरी ते संपूर्ण देशाचे प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या मातेबद्दल अपशब्द वापरणे किंवा त्यांच्याबद्दल चुकीची चित्रे रेखाटणे हा केवळ एका व्यक्तीचा नव्हे तर देशातील समस्त मातृशक्तीचा अपमान आहे. काँग्रेसने बिहार निवडणुकीच्या निमित्ताने द्वेष पसरवून मातृशक्तीचा अपमान केला, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. महिला मोर्चा सावंतवाडी विधानसभेच्या भाजपा महिला मोर्चाच्या वतीने या निषेधार्थ आयोजित कार्यक्रमात आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि मातृशक्तीचा अपमान करणाऱ्या या विचारधारेचा निषेध केला. मातृशक्तीचा सन्मान करणे हे आपल्या संस्कृतीचे कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य आपण शेवटच्या श्वासापर्यंत पार पाडू, असे प्रतिपादन भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा श्वेताताई कोरगावकर यांनी या निषेध आंदोलनाच्या वेळी केले. सावंतवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या या निषेध आंदोलनात जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण, जिल्हा चिटणीस महेश धुरी व सुधीर दळवी, बांदा मंडळ अध्यक्ष स्वागत नाटेकर, आंबोली मंडळ अध्यक्ष संतोष राऊळ, सावंतवाडी मंडळ अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, दोडामार्ग मंडळ अध्यक्ष दीपक गवस, महिला मोर्चाच्या मोहिनी मडगावकर, सुजाता पडवळ, वृंदा गवंडळकर, चेतना राजपूत, मेघना साळगावकर, दीपाली भालेकर, सुनैना काटकर, प्राजक्ता केळुसकर, मेघा भोगटे, वंदना किनळेकर, समिधा नाईक, सावित्री पालेकर, निलेश सामंत, मनवेल फर्नांडिस, अशोक सावंत, शीतल राऊळ, साईप्रसाद नाईक, सुहास गवंडळकर, संतोष नानचे, उमेश पेडणेकर, चंद्रकांत मळीक, रवींद्र मडगावकर, अजय गोंधावळे, बाळा आकेरकर, संजू शिरोडकर, दिलीप बालेकर, ॲडव्होकेट परिमल नाईक, पंकज पेडणेकर, बाळू शिरसाट, प्रमोद गावडे, दादा परब, मधुकर देसाई, वसंत तांडेल, रमेश दळवी, आनंद नेवगी, देवेंद्र शेटकर, पराशर सावंत, प्रणव वायंगणकर, संदीप नेमळेकर, प्रवीण देसाई, निलेश पास्ते, आनंद तळणकर, राजबा सावंत, हनुमंत पेडणेकर तसेच सावंतवाडी विधानसभेतील जिल्हा पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, मंडळ पदाधिकाऱ्यांसह विविध मोर्चा आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.
आज जे बिहारमध्ये मतदान होत आहे आणि या अनुषंगाने काँग्रेसवाल्यांनी जे काय खोटे नाटे म्हणजे ए आय प्रणालीची माध्यमातनं जे सन्माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या दिवंगत मातांचो व्हिडिओ बनवला, त्या काँग्रेसवाल्याचा आम्ही फक्त या सावंतवाडी विधानसभा आणि सिंधुदुर्गाच्या वतीने आज निषेध व्यक्त करतो.
निषेध, निषेध, निषेध. धिक्कार असो,
धिक्कार, धिक्कार, धिक्कार असो.
ज्या
सोनिया गांधीचा
ज्या भारत मातेला कधी पप्पूने मानलं नाही, ज्या भारत मातेच्या पुढ्यात पप्पू कधी झुकला नाही, त्या पप्पूचा आज आम्ही इथं निषेध करतो. ओ सोनिया माता, तेरे पप्पू को, ओ सोनिया माता, तेरे पप्पू को. भारतीय जनता पार्टीचा. आज देशातील एकशे चाळीस कोटी महिलांचा हा अपमान झालेला आहे की आज एवढ्या मोठ्या मातेच्या विरुद्धात ज्या कैलासवासी झालेल्या आहेत आणि त्याच्या त्यांच्याबद्दल जो आज व्हिडिओ केला, खरोखरच जर काँग्रेसवाल्यांनी तुम्ही काय करता किंवा या राजकारणामध्ये काय करता आणि तुम्ही काय केलं हे जगाला पटवून देण्यापेक्षा एका मातेच्या विरोधात आज तुम्ही ए आय प्रणाली मार्फत जो हा खरोखरच निकलंक असा लाजीरवाणा जो व्हिडिओ केला त्याचा आम्ही आज धिक्कार करतो आणि आज तुमचा इथं निषेध व्यक्त करतो.
निषेध, निषेध, निषेध.
निषेध असो,
काँग्रेसचा
निषेध असो, निषेध असो.
Number one Nirdhar news.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. प्रिझिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा प्रिझियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.